नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सर्वच पक्षांनी मोर्चा बांधणी सुरू केली. दरम्यान जागा वाटपावरून मतभेद झाल्यानंतर उमेदवारीसाठी ज्या ठिकाणी सोयीचे ठरले त्या ठिकाणी पक्षात इच्छुक उमेदवार पक्षांतर करताना दिसत आहे. तर congress पुण्यातल्या 8पैकी 3 जागा लढणार असल्याचं निश्चित झालं आहे. यामध्ये कॅन्टोन्मेंट, शिवाजीनगर, कसबा पेठ मतदारसंघाचा समावेश आहे. या मतदारसंघासाठी काँग्रेसने नवीन उमेदवाराची चाचपणी सुरू केली आहे. तर पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघासाठी नवीन चेहरा म्हणून काही दिवसापूर्वी ठाकरे गटातील अविनाश साळवे यांचा काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करून घेण्यात आला आहे. आणि RPI Gavai गटाकडून 2 वेळा नगरसेवक आणि एकदा काँग्रेसच्या चिन्हावर उमेदवारीसोबत 2017मध्ये शिवसेना पक्षातून उमेदवारी मिळवत ते 4 टर्म पुणे महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यासोबत आंबेडकरी चळवळीच्या दंगलात अनुभव साळवे यांना आहे. आमच्यासोबत कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचे सगळेच नगरसेवक संपर्कात असल्याचा दावाही अविनाश साळवे यांनी केला आहे. दरम्यान माध्यमाशी संवाद साधताना साळवे म्हणाले, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कॅन्टोन्मेंट मतदारसंघातून उमेदवारी मिळणार असल्याचे आश्वासन देऊन पक्षप्रवेश करून घेतला. मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असला तरी मी महाविकास आघाडीचा घटक आहे. प्रवेश करत असताना मी शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना याबाबतची माहिती दिली आणि त्यांनीही मला उदार मनाने जाण्याची परवानगी दिली. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.